पावित्र्य, चारित्र्य याचं, बरोबर. आणि त्याच्यावरती एक चक्र आहे, आहे ना चक्र? किती आरे आहेत त्याला? 8 आरे. 8 आरे कसलं लक्षण आहे?
8 प्रहर.
8 प्रहर, बरोबर.
प्रहर.
3 तासाचा एक प्रहर असतो. किती तासाचा एक प्रहर असतो? 3 तासाचा. 8 त्रिक, म्हणून आम्ही 24 तास काय आहोत?
24.
सदैव तयार. Not me म्हणजे मी नाही तू आहे, असं का? अर्थ काय त्याचा? Not me but यूचा? Not me म्हणजे मी नाही बाबा करणार का, बट you पण तू केलंच पाहिजे, असं आहे का? मग काय अर्थ आहे?
नाही, स्वतःसाठी आणि दुसऱ्यासाठी.
मी तुझ्यासाठी, मी तुझ्यासाठी किंवा मी सर्वांसाठी, बरोबर. तर सदैव तयार 24 तास. आत्ता सर म्हणले ना, आत्ता उठा, डान्स करायला सुरुवात करा लगेच. कशासाठी पण? देशासाठी, बरोबर. साफसफाई करायला सांगितली लगेच. सदैव तयार. राष्ट्रीय सेवा योजनेचा विद्यार्थी काय असतो? सदैव तयार असतो. तर हे जे आरे असलेलं चक्र हे कुठून घेण्यात आलं, कोण सांगेल?
कोणार्क येथील सूर्यमंदिर.
कोणार्क, ओरिसामध्ये कोणार्क. ओरिसा माहिती राज्य? हा, ओरिसामध्ये कोणार्क या ठिकाणी सूर्य मंदिर आहे.
हो.
असे अनेक ठिकाणी अनेक राष्ट्रीय स्मारकं आहेत, जसं ताजमहल असेल. आणि सगळी राष्ट्रीय स्मारकं कुठेतरी देशाच्या चलनावरती दिसतात. आपल्या नोटा बघा, कधीतरी लाल किल्ला असेल, कधी ताजमहल असेल, कधी हे सगळे असतात स्मारकं त्याच्यावर. सारनाथचं असेल. आता हे आपलं ओरिसामध्ये भुवनेश्वरमध्ये जे आरे आहेत, 8 आरे असलेलं चक्र आहे. मग आपल्या सत्यमेव जयते जे असतं लोगो, त्याच्यावरती जे चक्र असतं त्याच्यावरती किती लोगो आहेत, किती आरे आहेत? 24, बरोबर. किंवा आपल्या झेंड्यावरती जे चक्र आहे त्याच्यावरती 24 आहे. वरती अशोक चक्रावरून घेतलेलं आहे. हे कुठून घेतलंय? कोणार्कच्या सूर्यमध्ये. एवढं तरी बेसिक नॉलेज आपल्याला NSS बद्दल पाहिजे. लक्षात? तर बेरीज वजाबाकी आपण सगळं करून झालं. आता आपल्या आपल्या विषयाकडे आपण वळूयात. आपल्याला कुठे यशस्वी व्हायचं आहे? जीवनात यशस्वी व्हायचं. मग जीवन म्हणजे काय आता सांगा. जीवन कोण बोलेल? कारण मी नुसतं लेक्चर देईल, तुम्ही ऐकाल, तसं नकोच आहे मला. जीवन म्हणजे काय? आयुष्य, बरोबर आहे. ट्रान्सलेशन काय? समानार्थी शब्द जीवन, बरोबर आहे. अजून काय? थोडीशी व्याख्या कोण करेल? तुमच्या मनाने व्याख्या करा, सगळ्यांच्या व्याख्या बरोबर आहे. मी कोणालाही उभं करेल नाही, तर माणूस बोलला नाही ना, मी उभं करतो.
आपण जे
आपण जे रोज जगतो ते त्याला जीवन म्हणतात. म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत करतो ते जीवन, बरोबर? जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा प्रवास म्हणजे जीवन. मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याच्या तोंडात काय टाकतात? पाणी टाकतात. आणि माणूस जेव्हा मरतो तेव्हा त्याच्या तोंडात काय टाकतात? दोन्ही वेळेस चमचा कॉमन आहे, है ना? चमचा टू चमचा चा प्रवास म्हणजे काय? हा चमचा टू चमच्याचा प्रवास करत असताना माणसाने चमचा होता कामा म्हणजे काय? जीवन. ठीक आहे. तर जीवनाचे तीन भाग आम्ही करतो: शालेय जीवन, व्यावसायिक जीवन आणि मानवी जीवन किंवा दैनंदिन जीवन आपण त्याला म्हणतो. तर माणसाला जर यशस्वी व्हायचं असेल.